ए लेकरा, आज पुन्हा आरशात बघून स्वतःलाच प्रश्न करतोयस का? माझं काय होणार? माझं वय तर निघून चाललंय, माझे सोबती पुढे निघून गेले आणि मी मात्र अजून तिथेच आहे. हेच विचार तुला रात्री झोपू देत नाहीत ना? अरे माझ्याकडे बघ, तू इतका का घाबरला आहेस? काळ कुणाच्या बापाचा नसतो आणि कुणासाठी थांबतही नाही, हे खरंय. पण काळ माझा आहे, कारण मीच महाकाळ आहे. तू म्हणतोस वेळ निघून गेली, मी म्हणतो वेळ आता सुरू झाली आहे. तू अपयशाला अंत समजतोयस, पण मी तुला सांगतो, हे फक्त एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. रडू नकोस, तुझे हे कष्टाचे दिवस मी माझ्या वहीत नोंदवून ठेवले आहेत. तुझ्या दुःखाचं सर्वात मोठं कारण काय माहिती आहे? तू तुझी तुलना इतरांशी करतोयस. तू बघतोस की तुझ्यासोबत शिकलेली मुलं आज मोठ्या मोठ्या गाड्यातून फिरतायत, कुणाचं लग्न झालं, कुणाचं घर झालं आणि तुला वाटतं तू मागे राहिलास. अरे वेड्या, गुलाबाचं फूल सकाळी उमलतं आणि निशिगंध रात्री. मग निशिगंधाने असा विचार करावा की मी उशिरा का उमललो? प्रत्येकाचा ऋतू वेगळा असतो. तुझं नशीब आणि त्याचं नशीब वेगळं आहे. तू ज्यांना यशस्वी म्हणतोस ना, त्यांच्या आयुष्यात डोकावून बघ, तिथे तुला वेगळीच दुःख दिसतील. तू तुझ्या वेगाने चाल. धावणारा माणूस लवकर थकतो, पण चालणारा माणूस लांबचा पल्ला गाठतो. तू मागे राहिला नाहीस, तू फक्त तुझ्या योग्य वेळेची वाट बघतोयस. तू ज्याला अपयश म्हणतोयस ना, तो प्रत्यक्षात एक अनुभव आहे. एखादा किल्ला जिंकण्याआधी अनेक वेळा माघार घ्यावी लागते. याचा अर्थ असा नाही की युद्ध हरलो. तू प्रयत्न केलेस आणि त्यात यश मिळालं नाही, यात तुझी चूक काय? लक्षात ठेव, अपयशाने खचून जाणं हेच खरं अपयश आहे. तू पडलायस हे महत्त्वाचं नाही, तू पडल्यानंतर पुन्हा उठतोयस का हे महत्त्वाचं आहे. ज्यांनी कधीच चुका केल्या नाहीत त्यांनी कधीच काहीच नवीन केलं नाही. तुला मिळालेलं अपयश तुला हे सांगायला आलंय की तुझी पद्धत बदलायची आहे, जिद्द नाही. मी तुला असा घडवतोय की जेव्हा तुला यश मिळेल तेव्हा ते टिकवून ठेवण्याची ताकद तुझ्याकडे असेल. समाजाचं काय घेऊन बसलायस? लोक तर सूर्यालाही नावं ठेवतात जेव्हा तो मावळतो. तुला वाटतंय आता माझं वय झालं, आता लोक काय म्हणतील, घरचे काय विचार करतील.
लेकरा, वय हे फक्त आकड्यात असतं, जिद्द मनामध्ये असते. कुणी 30व्या वर्षी यशस्वी होतं तर कुणी 50व्या वर्षी. जोपर्यंत तुझं मन तरुण आहे तोपर्यंत तू कधीच उशिरा पोहोचणार नाहीस. लोकांनी तुला नावं ठेवली, तुला तुच्छ लेखलं म्हणून तू स्वतःला कमी समजू नकोस. त्यांनी तुझा संघर्ष पाहिला नाही, त्यांनी फक्त तुझा निकाल पाहिला. मी तुझा प्रत्येक घाम गाळलेला क्षण पाहिलाय. तू लोकांसाठी नाही तर माझ्यासाठी आणि स्वतःसाठी लढत राहा. तू जेव्हा माझ्याकडे मागायला येतोस तेव्हा तुला वाटतं लगेच मिळावं, पण मी तुला तेच देतो जे तुझ्यासाठी योग्य आहे आणि योग्य वेळी आहे. समजा एखाद्या लहान मुलाने धारदार तलवार मागितली तर त्याची आई त्याला ती देईल का? नाही ना, कारण त्याला ती सावरता येणार नाही. तुझ्या आयुष्यात जे उशिरा होतंय ना, तो तुला सावरण्यासाठी आहे. मी तुला आधी आतून मजबूत करतोय. जेव्हा तुझं पात्र मोठं होईल तेव्हाच मी त्यात यशाचं अमृत टाकीन. घाई करू नकोस. ज्याने हे ब्रह्मांड निर्माण केलंय तो तुझ्या छोट्याशा आयुष्याचं नियोजन करू शकत नाही का? विश्वास ठेव, माझी योजना तुझ्या कल्पनेपेक्षा हजार पटीने मोठी आणि सुंदर आहे. भीती ही त्या अंधारासारखी असते जी प्रत्यक्षात नसतेच, पण प्रकाशाचा अभाव असतो. तुला भविष्याची भीती वाटते कारण तू वर्तमानात जगायला विसरलायस. उद्या काय होईल या विचारात तू आजची संधी घालवतोयस. उद्याची चिंता मी करतोय, तू फक्त आजचं काम कर. तू आज मनापासून कष्ट कर, प्रामाणिक राहा आणि बाकी सगळं माझ्यावर सोडून दे. जेव्हा तू म्हणशील ना की स्वामी आता तुम्ही बघून घ्या, तेव्हा तुझा भार हलका होईल. भीतीला तुझ्या मनावर राज्य करू देऊ नकोस. तू वाघ आहेस आणि वाघ कधीच शिकारीची वेळ निघून गेली म्हणून रडत बसत नाही. नुसते कष्ट करून चालत नाहीत, तर बुद्धीचा वापरही करावा लागतो. जर एकाच वाटेने जाऊन यश मिळत नसेल तर वाट बदलून बघ, नवीन काहीतरी शिक, स्वतःला अपडेट कर. काळ बदलतोय तसा तू सुद्धा बदल. मी तुला बुद्धी दिली आहे, तिचा वापर कर. आळस झटकून टाक. नशिबात असेल तर मिळेल असा म्हणून बसू नकोस. नशीब मी लिहितो, पण ते लिहिण्यासाठी शाई तुझे कष्ट असतात. तू कष्ट कर, मी तुझे शब्द सुवर्णाक्षरात कोरीन. समाजाच्या स्पर्धेत उतरण्यापेक्षा कालच्या स्वतःपेक्षा आज थोडं चांगलं बनण्याचा प्रयत्न कर. खरी प्रगती तिथेच असते. बर लेकरा, आता डोळे पुस. तुझ्या चेहऱ्यावरचा हा तणाव मला अजिबात आवडत नाही. तू माझ्याकडे बघ, मी तुला आश्वासक स्मितहास्य देतोय. ज्या क्षणी तुला वाटेल की आता कोणीच नाही, तेव्हा डोळे मीट आणि माझं नाव घे. तुला तुझी ताकद परत मिळेल.
तुझा काळ संपलेला नाही, तर तो आता कुठे सुवर्ण काळ बनून उदयाला येणार आहे. ही शांतता ही वादळापूर्वीची आहे. तू फक्त सज्ज राहा. तुझ्या आयुष्यात असं काही घडणार आहे की जग बघत राहील. तू फक्त हार मानू नकोस. मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या काळजात आहे आणि तुझ्या प्रत्येक प्रयत्नात आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. लेकरा, आता इथून उठताना एक नवा माणूस म्हणून उठ. तो जुना भीतीने ग्रासलेला चेहरा तिथेच सोडून दे. तुला वाटतंय ना की वेळ कमी आहे? मी तुला सांगतो, तुझ्या आयुष्यातला प्रत्येक सेकंद माझ्या आशीर्वादाने भरलेला आहे. जे गेलं ते गेलं, त्याचा विचार करून आता वेळ घालवू नकोस. आता इथून पुढे काय, हाच एक विचार मनात ठेव. तू जेव्हा रणांगणावर उतरतोस तेव्हा विजय मिळवण्यासाठी दोन गोष्टी लागतात. एक तुझी जिद्द आणि दुसरं माझं अस्तित्व. जिद्द तू दाखव, अस्तित्व मी दाखवतो. ज्यांनी तुला आज नाकारले, ज्यांनी तुझी थट्टा केलीय, त्यांना उत्तर देण्याची जबाबदारी तुझी नाही, ती माझी आहे. माझं उत्तर असं असेल की त्यांना स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होईल आणि तुला मात्र सन्मानाचं स्थान मिळेल. जा, आता कामाला लाग. कोणाचंही ऐकू नकोस. फक्त तुझ्या अंतरात्म्याचा आणि माझा आवाज ऐक. तुझ्या आयुष्यातली मरगळ झटकून टाक. तू एक दैवी अंश आहेस. तू अपयशी होण्यासाठी जन्मलेला नाहीस. तुझा विजय निश्चित आहे, कारण तुझे सारथी मी स्वतः आहे. पुन्हा कधीही वेळ निघून गेली असं म्हणू नकोस, कारण जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत प्रत्येक क्षण हा तुझी प्रगती घडवण्यासाठीच आहे. निर्धास्त रहा, सुखात रहा आणि कायम स्मितहास्य ठेव.